नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवारा कसा असावा, देवाऱ्यात देवांची मांडणी कशी करावी, देवपूजेचे महत्त्वाचे नियम व कोणत्या मूर्तीच्या शेजारी कोणती मूर्ती ठेवावी, त्याचबरोबर कोणत्या मूर्तीच्या शेजारी कोणती देवी देवता ठेवू नये, देवाऱ्यात कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती असणे अनिवार्य आहे, त्याचबरोबर देवाऱ्यात कोणती मूर्ती नसावी अशी देवपूजा संबंधीची व देवपूजेचे साधे सोपे पण महत्त्वाचे नियम आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या 5 मूर्ती जोडीने ठेवल्यामुळे धनसंपत्तीत वाढ होते. तर मंडळी, आपण देवाऱ्यात आपल्या इष्टदेवांच्या मूर्ती का ठेवतो? तर घरामध्ये बनवलेला देवारा हा ईश्वराशी संपर्क करण्याचे एक उत्तम माध्यम आहे. देवाऱ्यामध्ये देवी देवतांच्या मूर्ती ठेवण्याचे नियम काय आहेत व त्याचे पालन का केले पाहिजे याबद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, काही देवांच्या मूर्ती अशा असतात की त्यांना जवळजवळ ठेवायचे नसते किंवा काही देवांच्या मूर्ती जवळ ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच अशा काही देवांच्या मूर्ती असतात की त्यांना देवाऱ्यात ठेवणे योग्य मानलं जात नाही, यामुळे देवाऱ्यात या मूर्ती ठेवल्या जात नाहीत. त्या मूर्ती कोणत्या आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. देवाऱ्यात कोणत्या देवांच्या मूर्ती असाव्यात ज्यामुळे आपलं जीवन सुखी व समाधानी राहील? तर मंडळी, या काही नियमांचं पालन केलं नाही तर घरात दुःख वाढेल, घरात सकारात्मक ऊर्जेच्या जागी नकारात्मक ऊर्जेचे प्रमाण वाढेल. यामुळे घरात लोक रागीट, क्रोधी, निराश होऊ लागतात. पैशाच्या अडचणी अशा अनेक गोष्टी घडू लागतात, कारण काही गोष्टीची माहिती आपल्याला नसते. नकळत आपल्याकडून काही चुका केल्या जातात व या चुका आपल्यावरच भारी पडू शकतात. यामुळे देवपूजा योग्य व शास्त्रशुद्ध पद्धतीने केली पाहिजे, कारण ही केलेली एक चूक घरामध्ये वास्तुदोष निर्माण करू शकते. म्हणूनच देवपूजा करताना महत्त्वाच्या नियमांचं पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. देवपूजेचे नियम काही मोठे नसतात किंवा फार अवघड नसतात. वास्तुशास्त्रानुसार कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवणे खूपच शुभ मानले जाते. तर मंडळी, पूजा करताना आपल्याला काही बदल करायचे आहेत व योग्य पद्धतीने देवांना देवाऱ्यामध्ये स्थापन करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला खूप लाभ मिळू शकतो. देवाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवलाच पाहिजे, कारण गणपतीला सर्व देवी देवतांमध्ये प्रथम पूजेचा मान आहे.
गणपतीच्या पूजेशिवाय कुठल्याही पूजेची सुरुवात करता येत नाही आणि तसेच शिवपुत्र गणेश हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्यावरील विघ्न दूर करतात. पण मंडळी, गणपतीची मूर्ती देवाऱ्यात एकच असावी, यामुळे आपल्याला त्याचे सकारात्मक प्रभाव पाहायला मिळतील. तर मंडळी, आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा स्थापन करावा. तेलाचा दिवा स्थापन करतेवेळी त्याखाली थोडेसे तांदूळ टाकावे, यामुळे घरात धनसमृद्धी भरून राहते. आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा स्थापन करावा, यामुळे घरात सुखसंपन्नता आणि आर्थिक सुबत्ता राहत असते. देवाऱ्यात कलश आपल्या डाव्या हाताला स्थापन करावा. ईशान्य दिशेला आपणास कलशाची स्थापना करायची आहे, यामुळे घरातील लोकांची उत्तर उत्तर प्रगती होते. तर मंडळी, देवपूजा करताना आपण पहिला देव देवाऱ्यामध्ये गणपती ठेवला पाहिजे. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केल्यानंतर आपल्या कुलदेवाची मूर्ती स्थापन केली पाहिजे. आपले जे कुलदैवत आहे त्यांच्या मूर्तीची स्थापना आपणास प्रथम देव म्हणून करायची आहे. आपल्या डाव्या हाताला आपण आपल्या कुलदेवताची स्थापन करायची आहे. त्याचबरोबर आपल्या उजव्या हाताला म्हणजे कुलदेवताच्या डाव्या हाताला कुलदेवीची स्थापना करायची आहे. प्रथम कुलदेवाची मूर्ती, त्यानंतर शेवटची मूर्ती ही कुलदेवीची असावी. आमचे कुलदैवत वीरभद्र असून माझी कुलदेवी माता दुर्गा आहे. तर मंडळी, आपल्या देवाऱ्यात माता लक्ष्मीची मूर्ती स्थापन करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे, म्हणून तिच्या स्थापनेबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती आपणास सांगणार आहे. जर आपल्या देवाऱ्यामध्ये विष्णू भगवान यांची मूर्ती असेल तर त्यांच्या शेजारी माता लक्ष्मीला स्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण माता लक्ष्मी विष्णू भगवान यांना सोडून कुठेही जात नाहीत. त्यांचं चरण ते सोडून कुठेही जात नाहीत. त्यांचं मन विष्णू भगवान यांना सोडून कुठेही रमत नाही. माता लक्ष्मीचं मन विष्णू भगवान यांच्या चरणी आहे, म्हणून त्यांचं चरण त्या सोडून कुठेही जात नाहीत. तर मंडळी, तुमच्या देव्हाऱ्यात विष्णू भगवान यांची मूर्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. एखाद्या वेळी आपल्या देव्हाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती नसेल तर चालू शकते, पण विष्णू भगवान असलेच पाहिजे. कारण माता लक्ष्मी म्हणतात, ज्या घरात माझ्या आराध्याची, माझ्या पतीची पूजा केली जात नाही त्या घरात मी वास करणार नाही. म्हणून ज्या घरात विष्णू भगवान यांची स्थापना केलेली असते त्या घरात त्यांचं मन रमतं.
कारण विष्णू भगवान यांच्या चरणीच माता लक्ष्मीचे स्थान आहे, म्हणून त्यांना वेगळे स्थापन करण्याची विशेष आवश्यकता नसते. पण आपली श्रद्धा आहे म्हणून आपण देवाऱ्यात आपल्या लक्ष्मी मातेला स्थापन करतो. अशा प्रकारे विष्णू भगवान यांच्या डाव्या हाताला माता लक्ष्मीची स्थापना करावी. अशा प्रकारे जगाचे पालनहार श्रीहरी विष्णू आणि जगतजननी माता लक्ष्मी यांचे स्थान म्हणजे लक्ष्मी नारायण राजयोग बनवत असतात. हा राजयोग आपल्या घरासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यामुळे घरात पैसा बरकत येतो, पैसा टिकतो, घरात सुख समाधान आणि शांती राहते. माता लक्ष्मीच्या डाव्या हाताला गणपतीची स्थापना करावी. यामुळे बुद्धी आणि धन याचा संगम निर्माण होतो. तर मंडळी, चांगली बुद्धी असल्याशिवाय धन कमवता येत नाही, म्हणून अशा प्रकारे माता लक्ष्मीच्या डाव्या हाताला गणपतीची स्थापना करायची असते. आता आपण आपल्या इष्टदेवाची स्थापना करणार आहोत. आपले इष्टदेव कोणतेही असू शकतात. आपल्या इच्छेनुसार आपले इष्टदेव आपण आपल्या देवाऱ्यात स्थापन करू शकता. देवाऱ्यामध्ये इष्टदेवाचे स्थान देवाऱ्याच्या मधोमध असते. माझे इष्टदेव भगवान शंकर आहेत, म्हणून मी शिवलिंग मध्यभागी अशा प्रकारे स्थापन करते. भगवान शंकराच्या डाव्या हाताला अन्नपूर्णेची स्थापना करावी. माता अन्नपूर्णा हे साक्षात पार्वती मातेचे स्वरूप आहे. त्यानंतर सूर्यदेवाची स्थापना करणार आहोत. सूर्य भगवान हे सकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. घरातील लोकांचा उत्साह, ऊर्जा वाढू लागते. यामुळे सूर्य भगवान यांची सुद्धा स्थापना करणे देवाऱ्यात अत्यंत गरजेचे आहे. सूर्य भगवान हे पंचदेवी देवतापैकी एक आहेत. पंचदेवी देवतामध्ये प्रथम गणपती, दुसरे शिवलिंग, तिसरे दुर्गा माता, चौथे विष्णू भगवान आणि पाचवे म्हणजे सूर्य भगवान हे पंचदेवी देवता आहेत. बाकीचे कोणतेही देव आपल्या देवाऱ्यात नसतील तर चालतात, तर हे पंचदेवी देवता आपल्या देवाऱ्यात असणे गरजेचे आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये बाळकृष्ण असतो किंवा आणि गाय वासरू सुद्धा असतं. बाळकृष्णाला गोपाळ सुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गायी राखणारा. भगवान श्रीकृष्णाला गाय अत्यंत प्रिय आहे, म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या शेजारी किंवा मागच्या बाजूस आपण गायीची स्थापना करू शकता. जर आपल्या देवाऱ्यामध्ये कुबेर देवता असतील तर त्यांची स्थापना उत्तर दिशेला करावी. देवाऱ्यात शंख आपल्या उजव्या हाताला स्थापन करावा आणि घंटी त्याच्या विरुद्ध दिशेला म्हणजे आपल्या डाव्या हाताला स्थापन करावी.
श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे आसन आहे. ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते तिथे माता लक्ष्मी बसण्यासाठी अवश्य येतात, म्हणून श्रीयंत्र देवाऱ्यात असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर गजलक्ष्मी श्रीयंत्राच्या समोरासमोर आपण मांडायचे आहेत. पूर्व दिशेला मुख करून गजलक्ष्मी आपणास मांडायची आहे. तर मंडळी, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची अशी फोटो देवाऱ्यात असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. यामुळे घरामध्ये कधीही भांडण होत नाही, पती पत्नीमध्ये प्रेम कायम टिकून राहते. लक्ष्मी नारायणासारखा आपला जोडा कायम टिकून राहील, म्हणूनच हा फोटो देवाऱ्यात ठेवणे आवश्यक आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.